वाडा पोलीस स्टेशनकडे एका चौदा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून लैंगिक अत्याचार केल्याबाबतची तक्रार आम्ही ती मुलगी उपचारासाठी दवाखान्यात दाखल झाल्याच्या माहितीच्या आधारे तिच्याकडे सखोल चौकशी करून आणि तिच्या नातलगांना विश्वासात घेऊन हे प्रकरण उघडकीस आणलं आणि त्यांची तक्रार दाखल करून घेतली. या प्रकरणी तीन आरोपींनी तिच्या अल्पवयीन असल्याचा गैरफायदा घेऊन तिच्यावर बळजबरीने अनेक वेळा अत्याचार करून तिला पाच महिन्याचे गरोदर केलेलं आहे. अशा पद्धतीने अनैतिक आणि अत्यंत घृणास्पद कृत्य करणाऱ्या तिन्ही आरोपींना आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. त्याच्याबाबत अधिक पुरावा मिळून त्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत. सदरचा गुन्हा आमचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक गोळे यांच्याकडे आहे, ते तपास करीत आहे.